तुमचे खूप कुंप मनापासून स्वागत आज आपण श्री गणपती स्तोत्र म्हणणार आहोत चला मग सुरुवात करूया साष्कांगण म्हण हे माझे गौरी पुत्र अविनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती प्रथमं नाव वक्रतुंड दुसरे एक दंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्र पाचवे श्री लंबोदर सहावे विघटनावते सातवे विघ्र राजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धीत विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला विणे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एका वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेली झालेले संपूर्ण स्तोत्र हे तशा सर्व विद्या प्राप्त होतात सद्गुरु कृपेने जय जय रघुवीर समर्थ